नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आंबेवाडीजवळ टेम्पोतून अकरा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची विदेशी दारू जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई. कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावरील आंबेवाडी तालुका करवीर गावानजीक बेकायदेशीरपणे विदेशी दारूची वाहतूक करत असलेला एक माल वाहतूक टेम्पो पोलिसांनी पकडला. टेम्पो चालकासह त्याच्या साथीदाराला अटक करत त्याच्याकडून तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतींची विदेशी दारू आणि आठ लाख रुपये किमतींचा मालवाहतूक टेम्पो असा अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक केलेल्या संशयितांमध्ये विशाल रमेश कांबळे वय तीस, राहणार वाकरे, तालुका करवीर, युवराज महादेव पाटील वय पंचेचाळीस, राहणार ननंद्रे, तालुका पन्हाळा या दोघांचा समावेश आहे. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास केली. याबाबत करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी एलसीबीच्या पोलीस अधिकारी व अंमलदारांच्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत वेगळी पथकं तयार केलं. या पथकातील पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी, सचिन जाधव यांना कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावरून बेकायदेशीरपणे विदेशी दारूची मालवाहतूक टेम्पोमधून वाहतूक करण्यात येते अशी बातमीदारांकडून माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस पोलिसांनी आंबेवाडी तालुका करवीर गावानजीक बुधवारी रात्री सापळा लावला. बेकायदेशीरपणे विदेशी दारूची वाहतूक करत असलेले विशाल कांबळे, युवराज पाटील या दोघांना एका मालवाहतूक टेम्पोसह पकडलं. त्याच्याकडून तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतींची विदेशी दारू, आठ लाख रुपये किमतींचा मालवाहतूक टेम्पो असा अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अटक केलेले विशाल कांबळे, युवराज पाटील या संशयितांकडे पोलिसांनी जप्त केलेल्या विदेशी दारू कोणाकडून आणली, त्याची विक्री कुठे करण्यात येणार आहे याविषयी चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान या दोघा संशयितांना विदेशी दारू कोल्हापुरातील लक्ष्मीपूर येथील रोहित वाईन्स येथून खरेदी केल्याचं व बांबोडे तालुका शाहूवाडी येथील टर्निंग पॉईंट नावाच्या हॉटेलमध्ये आणि मैत्री हॉटेल येथे विक्री करण्यासाठी नेत असल्याचं सांगितलं.